नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण थोडंसं बाहेरचं व्ह्यू दाखवणार आहे. तर बघा, बाहेरचं थोडंसं बघितलं ना तर मनाला प्रसन्न वाटतं आणि सकाळ सकाळी थोडीशी अशी हरियाली बघितली ना आणि बघा थोडंसं असं कोवळं ऊनसुद्धा आलेलं आहे आणि मला थोडंसं वाळवणसुद्धा वाळत घालायचं आहे. तर ह्या ह्यामध्ये ना आहेत तांदूळ आणि ह्या तांदळाला लागलेत किडे, तर हे तांदूळ मला वाळत घालायचे आणि सकाळचं पाणीसुद्धा आलेले. तर मी आहे ना तांदूळ पहिल्यांदा वाळत घालून घेते आणि मग आपल्याला काय करायचं ते पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी घेतली आहे चूल पेटवून आणि आज आपण करणार आहे अगदी चमचमीत झणझणीत असा चुलीवरचा मटण रस्सा. तर मटण रस्सा करतोय ना तो थोडासा वेगळ्या पद्धतीनं करतोय आणि ही आहे ना माझ्या आजीची ट्रिक आहे. तर आम्ही जेव्हा गावी असायचो ना तर त्यावेळेस ती अशी मटणाची आहे ना असा रस्सा करायची. तर हा रस्सा आहे ना जेमतेम आहे ना थंडीमध्ये जर पिलात ना तुम्ही असा रस्सा तर आहे ना आपल्याला घाम येत नाही. तर तुम्हाला तुम्ही या पद्धतीने रस्सा जर पिला ना तर तुम्हाला घाम येईल, इतका झणझणीत असा हा रस्सा होतो आणि आहे ना तोंडाची खरंच चवसुद्धा वाढते. तर इथं ना मी दोन कांदे आहेत ना चांगले असे चुलीवर भाजून घेणार आहे आणि चुलीवर मी ठेवली जाळी आणि या जाळीवर चांगले खमंग असे भाजून घ्यायचेत. तर मी पहिल्यांदा बघा खोबरं सुद्धा भाजून घेतलं आणि आल्याचा तुकडा सुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही ना डायरेक्ट सुद्धा असं चुलीमध्ये ना टाकून आरावर सुद्धा बघा भाजू श भाजून घेऊ शकता. तर बा आता माझ्याकडे कसं झालं होतं, आर पडला नव्हता, पहिल्यांदाच चूल पेटवली होती. पहिल्यांदा म्हणजे मागच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेले, पण नवीन नवीन चूल पेटवली ना ज्यावर कुठलेही काही पदार्थ केलेले नाही असं केले मी. तर त्यासाठी पहिल्यांदा चूल पेटवली आणि आता आर काय पडलेला नव्हता, मग डायरेक्ट ठेवली जाळी आणि जाळीवर मी सगळं असं भाजून घेते. तर वर वरचा जो कांद्याचा कवर असतो ना, पापुद्रा असतो, तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आणि आपल्याला हा नंतर काढायचा आहे पापुद्रा, पण आतून आहे ना असा पूर्ण बघा कलर तुम्हाला नंतर दाखवणारच आहे मी की कलर याचा कसा झालेला आहे तो. आणि कांदा सुद्धा बघू शकताय चांगला असा खमंग खरपूस असा भाजून घेतलाय. तर तुम्ही ना या स्टेजवर आहे ना लसूण सुद्धा आरामध्ये टाकू शकता, पण मी लसूण काही टाकलेला नाहीये कारण लसणाचा आहे ना या कांद्याला वास चांगला येतो म्हणून लसूण मी टाकलेला नाहीये. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचंय, थोडेसे तुकडे करून घेतली. आता मी इथं आली आमच्या घरामध्ये आणि इथं आहे ना इथं पांढरे तीळ घेतलेत बघा. तर पांढरे तीळ आहेत ना दोन चमचे पांढरे तीळ घेतलेत आणि ह्या हा मसाला सगळा मी कट करून घेतलाय, खोबरं बारीक करून घेतलंय, कांदा चिरून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि आपण जे आता तीळ भाजले होते ना तर हे तीळ सुद्धा आपल्याला यामध्येच घालून घ्यायचे आहेत. आणि एक टोमॅटो घेतलाय, तर टोमॅटो तुम्ही बघा फोडणीला सुद्धा देऊ शकता, म्हणजे बारीक कट करून. तर मी फोडणीला वगैरे दिला नाहीये, मी डायरेक्ट म मसाल्यांमध्येच वाटून घेतलाय. आता यावर आहे ना आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घालायच्या. तर हिरवी मिरची ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालू वाटत असेल घाला, नाही घातली तरी काय हरकत नाही. तर हा मसाला आहे ना कमीत कमी पाणी घालून चांगला बारीक सर वाटून घेतलाय. आता इकडं आली मी चुलीच्या इथं, म्हणजे हे आमचं सपारच आहे. तर जे कोणी गावाला राहत असतील ना त्यांना कळत असेल सपार म्हणजे याचा अर्थ काय ते, आणि जे मुंबईला असतील ना तर त्यांना कळणार नाही. तर मी इथं का चुलीवर आहे ना टोप तापायला ठेवलाय, त्यावर एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र आणि जी मांदं असतं ना बकऱ्याचं ते मांदं सेपरेटच ठेवलेलं. मांदं शक्यतो आमच्यामध्ये आहे ना तेलावर पहिल्यांदा भाजून घेतात आणि मांद्यातनं बघा तेल सेपरेट होतं आणि तेच तेलसुद्धा आहे ना कालवणाला आहे ना त्याचासुद्धा आहे ना चव छान येते, म्हणून तेलामध्ये शक्यतो मांदं भाजून घ्यायचं. आणि जो वाटलेला मसाला होता ना तो सुद्धा आपल्याला यामध्येच भाजून घ्यायचा आहे. तर यातनं ना तेल फक्त आपल्याला रिलीज करून घ्यायचंय, तेल सेपरेट झालं पाहिजे. तर बघा तेल सेपरेट झालंय. आता यामध्ये ना हळद घालायची एक चमचा आणि धुवून घेतलं होतं हे मटण, मी काय मॅरिनेशन केलं नव्हतं. आता मॅरिनेशन का नाही केलं, कारण झटपट सुद्धा करायचं होतं आणि असं आहे ना चुलीवर बघा चव सुद्धा खूप छान लागते. आणि ह्याचा रस्सा जो करायचा ना आपल्याला अगदी पातळसर करायचा आहे. पिला ना की माझ्या मिस्टरांचा शब्द आहे झटक्याला घाम आला पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं. तर आता यामध्ये ना आपल्याला मीठ घालून घ्यायचंय आणि मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे बघा. आता जेवढा तुमचा कालवणाचा अंदाज असेल ना त्यानुसार मीठ घाला आणि मीठ जरी कमी जास्त झालं तरी आपल्याला वाढवता येतं, मीठ वाढवता येतं, पण अगदी जास्त झालं ना तर ते कमी करायला येत नाही कालवणातनं, म्हणून मीठ बेताना घालायचं. आता हे चांगलं आहे ना एक हा दुसरा मिनिट परतून परतून घ्यायचं आणि यावर आहे ना मी घालणार आहे आपला मटण मसाला घालणार आहे. तर मी इथे ना कुठलाही खडा मसाला वापरलेला नाही, म्हणजे दाल काळी मिरी किंवा लवंगा असं काही वापरलेलं नाहीये, म्हणून मी डायरेक्ट आहे ना गरम मसाला घेतलाय. आणि हे जे कालवण करते ना मी, तर हे ना एकतीस डिसेंबरची पार्टी आमची छोटीशी पार्टी आहे, जे छोट्याशा पार्टीसाठी हे कालवण करते मी. आता एक हा दुसरा मिनिट चांगला असं परतून परतून घेतल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आणि आहे ना यातनं पूर्ण अशी वाफ आहे ना ती निघाली पाहिजे. तेलामध्ये ना हे मटण चांगलं परतून परतून घ्यायचंय. जितकं तेलावर तुम्ही मटण परतून घ्याल ना तितकाच बघा शिजायला कमी वेळ लागतो. आणि मटणात नाही ना बघा पाणी चांगलं असं सेपरेट झालं पाहिजे आणि जे सेपरेट पाणी सुटतं ना मटणातनं त्या पाण्यावर आपल्याला ना चांगलं असं शिजवून घ्यायचंय. आता मी यावर परत झाकण ठेवणार आहे आणि आहे ना एखाद दुसरा मिनिट चांगलं असं वाफवून घेणार आहे. तर आमच्या इथे की नाही गावाला बघा जेव्हा यात्रेचं मटण असतं किंवा असं रेग्युलर जेव्हा मटण आणतात तेव्हा असंच करतात आणि गावच्या मटणाची सर आहे ना खरंच कुठल्याच मटणाला नाहीये असं तरी मी म्हणेन. तर प्यायला सुद्धा छान लागतं, प्यायचंच मेन यामध्ये असतं, कारण गावचं मटण म्हटलं ना की जास्त करून माणसं पितात. आता यामध्ये ना आपल्याला मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचंय आणि यावर आता मी घालणार आहे एकदमच पाणी घालणार आहे. तर पाणी ना मी जास्त जास्त सारखं सारखं कधी घालत नाही, कारण शिजले का बघा पाणी घाला, शिजले का बघा पाणी घाला, असं मी कधीच करत नाही. एकदमच पाणी घालायचं आणि त्या माझ्या पाण्यामध्येच आपल्याला हे चांगलं मटण शिजवून घ्यायचंय. तर बघा तुम्हाला इथं मी दाखवते. आता ह्याला मोहर आलाय की मोहर आलाय का नाही ते चेक करूया. आता हे यावर आहे ना झाकण ठेवायचं आणि चांगलं आहे ना एक अर्धा तास शिजवून द्यायचं आणि चांगलं मोकळ्या अंगाने खळखळ खळखळ शिजवून दिलं ना तर कालवणाला चव चांगली लागते. आता बघा इथं कालवण चांगलं शिजवून घेतलेलं आहे मी. आता यावर आहे ना मी घालणार आहे आपला घरगुती लाल तिखट. तर हे बघा मटण सुद्धा चांगलं शिजलेलं आहे, चेक करून बघायची काहीच गरज नाही, कारण चुलीवरचं मटण म्हटलं ना की लगेच शिजलं जातं. आता इथं मी घालणार आहे आमचा घरगुती लाल तिखट. इथलं इथं ना कुठलंही बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं नाहीये. आता इथं घातलंय मी आपलं चिकन मसाला, मटन मसाला सॉरी, आणि हे मटन मसाला सुद्धा आपल्याला यामध्येच घालून घ्यायचा. आणि बघा तवंग किती चांगला चांगला आलेला आहे याला कालवणाला. आणि हा ना मसाला आहे ना तो आमचा घाटी साईडचा सातारी मसाला आहे आणि याला आहे ना चव खरंच खूप छान लागते. तुम्ही आहे ना नुसती चटणी भाकरी जरी खाल्ली ना तरी सुद्धा पोट भरतं, इतका छान लागतो हा मसाला. आणि यावर आता कोथिंबीर घातली आणि हे कालवण आहे ना आपलं गरमागरम थंडीमध्ये पिण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, हे कालवण येणार आहे घरी घरामध्ये घे घेऊन, कारण आजूबाजूचे ना तुम्हाला आमचं सपार आहे ना ते सपराचं बघा आजूबाजूचं दिसत असेल, तिथं मला सर्व करता येणार नाही म्हणून मी घरात आली आहे. आणि बघा घरामध्ये आहे ना हे आमचं पार्टीचं आहे ना ताट रे रेडी झालेलं आहे, खूप मस्त दिसतंय आणि बघितलं ना की तोंडाला पाणी सुटल इतका मस्त असा बेत झालेला आहे. कालवण सुद्धा खूप छान झालेलं आहे. तर एकदा नक्की या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असेल ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटू.